श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, पक्षी, प्राणी आणि मानवी वस्ती यांचा एकत्रित सहवास हा काही नवा नाही. शहरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे जंगलांचा नाश झाला आणि त्यामुळे अनेक वन्यजीव मानवी वस्तीमध्ये राहू लागले. याशिवाय कुत्रे, मांजर, उंदीर, घुशी, कबुतरं आणि अन्य विविध पक्षी प्राणी हे मानवी जीवनाचा अविभाज्य घटक बनले. यांच्या अस्तित्वामुळे मानवाच्या आरोग्यावर काही नकारात्मक परिणामही होऊ लागले. कबुतरे आणि उंदरांसारखे प्राणी विविध रोगांच्या प्रसाराला कारणीभूत ठरू लागले. मानवी वस्तीमधील पक्षी आणि प्राणी, त्यांच्यामुळे होणारे आजार, उपाय आणि समतोल याविषयी आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमातून आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोतेहो, मानवाचा प्राणी आणि पक्षी यांच्या समवेत असलेला संघर्ष हा जुना आहे. प्राणी पक्षी जसे विविध कारणांसाठी उपयुक्त, तसेच ते अनेकदा त्रासदायकही ठरू शकतात. याबद्दल अधिक जाणून घेऊया MUMBAI महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय आरोग्य विभागाचे प्रमुख डॉक्टर कलीम पाशा अहमद खान पठाण यांच्याकडून.
मानव आणि प्राणी हे एकाच अधिवासात राहत आलेले. काही प्राणी मनोरंजनासाठी, मेडिकल थेरपी या दृष्टिकोनातून देखील पाळले जायचे. कुत्रे, मांजरी यांच्या बाबतीत हल्ली खूपच मोठ्या प्रमाणात कंप्लेंट्स किंवा ग्रीव्हन्सेस नागरिकांमार्फत पोहोचवल्या जातात. त्यामुळे अशा वेळेस याच्यामध्ये एकोपा ठेवणे आणि त्याचं महत्त्व पटवून देणे, श्वान आणि मांजरी यांचं आरोग्य हे तितकंच महत्त्वाचं आहे, तितकंच महत्त्वाचं माणसाचं आरोग्य देखील आहे. कारण तिथं कित्येक प्रकारचे रोग असे आहेत की जी आपणाला जनावरांपासून माणसापर्यंत पोहोचतात. आता आपण हल्ली पाहिलेलं आहे, कुठल्याही अधिवासाची एक क्षमता असते आणि सदर अधिवासामध्ये त्या क्षमतेपेक्षा जर एखादी गोष्ट मानव किंवा प्राणी हे जर का जास्त होत असत तर एक कॉमन बॉन्ड असतो. उदाहरणार्थ पाणी आहे, अन्न आहे, या प्रकारचे जे काही रिसोर्सेस आहेत हे कॉमन स्वरूपात मानव आणि प्राणी यांच्यामध्ये अवलंबून असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे एखादी जरी संख्या प्राण्यांची जास्त झाली तर तिथे संघर्ष हे होतच असतात. जसं की आपल्याला माहितीच आहे, महानगरपालिकेतर्फे आम्ही विविध उपक्रम प्राण्यांच्या बाबतीत राबवित आहोत. त्यामध्ये विविध पशुवैद्यकीय दवाखाने उघडणे, आम्ही हल्लीच प्राण्यांच्या आरोग्याविषयी महापालिका खूप जागरूक आहे, त्या दृष्टीने आम्ही पावले उचललेली आहेत. त्याचबरोबर रेबीज सारख्या रोगाचं महत्त्व ओळखून, जे की श्वान आणि मांजरी इत्यादी प्राण्यापासून होतो, अशा प्रकारच्या रोगाचा बिमोड करण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त लसीकरणावरती भर दिलेला आहे. त्याचबरोबर प्राण्यांच्या श्वानाच्या निर्बीजीकरणावरती भर दिलेला आहे. तसेच विविध शाळांमध्ये आणि तुमच्या विविध कन्स्ट्रक्शन साईट्स असतील इत्यादी ठिकाणी जाऊन जनजागृती करण्यामध्ये, त्यांना माहिती आणि शिक्षण देण्यामध्ये नागरिकांना याबाबतीचे उपक्रम आम्ही हाती घेतलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात यामध्ये जर का जागरूकता येत राहिली तर त्याची मदत समाजाला होणार आहे. या सर्व गोष्टी जर का आपण चांगल्या प्रकारे करत गेलो तर प्राणी आणि मानव हे एकत्र चांगल्या प्रकारे राहू शकतील.
श्रोतेहो, विविध पक्षी आणि प्राणी यांच्याकडून माणसाला अनेक प्रकारचे आजार, रोग होऊ शकतात. सध्या माणसाच्या जवळ आलेल्या कबुतरांच्या अधिवासामुळे कबुतरे किंवा अशाच अन्य प्राण्यांपासून होणाऱ्या आजारांविषयी तसेच असे आजार टाळण्यासाठी काय काळजी घ्यायची, काय उपाय करायचे याविषयी जाणून घेऊया MAHARASHTRA शासनाच्या पशुसंवर्धन विभागाचे निवृत्त पशुधन अधिकारी डॉक्टर रणजित रवींद्र मगदूम यांच्याकडून.
जनावरांपासून माणसांना होणारे आजार, त्यामध्ये विषाणूजन्य आजार म्हणजे रेबीज. रेबीज हा विषाणू उष्ण रक्त असलेल्या सस्तन प्राण्यांना होतो. प्राण्यांपासून माणसांना म्हणजे कुत्रा किंवा मांजर किंवा उंदीर, घूस, वटवाघूळ यांनी जर माणसाचा चावा घेतला आणि त्याच्या लाळेमध्ये जर ते रेबीजचा विषाणू असेल तर तो माणसाच्या रक्तामध्ये जाऊन तो नर्व टिश्यू म्हणजे मज्जारज्जूपर्यंत जातो आणि तिथून पुढे तो मेंदूमध्ये प्रवेश करतो आणि मग मानवाला पिसाळलेल्याची लक्षणं आढळून येतात. यामध्ये प्रामुख्याने त्याच्या घशाच्या स्नायूंचं पॅरालिसिस होतो आणि मग त्याला गिळता येत नाही. मग लाळ सुद्धा त्याची गिळता न आल्यामुळे ती थुंकी म्हणून बाहेर पडते आणि मग पाण्याला माणूस घाबरतो. त्याला हायड्रोफोबिया असे सुद्धा संबोधले जाते. एकदा का या आजाराची लक्षणं दिसली की दहा दिवसाच्या आत सदर व्यक्ती ही मरण पावते. आजपर्यंत अख्ख्या जगात या रोगावर उपचार नाही. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून त्याची फक्त लस म्हणजे वॅक्सिन तेवढे टोचून घेतले पाहिजे. मग ते प्री बाईट असो वा पोस्ट बाईट असो, त्या त्या शेड्यूल प्रमाणे त्याचे लसीकरण करून घेणे गरजेचे आहे. अशातच दुसरा आजार म्हणजे जीवाणूजन्य आजार, ब्रुसेलोसिस आणि अँथ्रॅक्स ही दोन प्रामुख्याने आढळणारे हे दोन आजार आहेत. ब्रुसेलोसिसमध्ये जनावरांपासून जनावर ज्या वेळेला वेतं त्यावेळेला त्याच्या योनिमार्गातनं निघणारा स्त्राव किंवा त्याचा प्लॅसेंटा म्हणजे वार याच्यापासून ते ब्रुसेलाचे जंतू प्रसरण पावतात आणि सगळीकडे पसरतात. मानवाला याच्यामुळे अंड्युलेटिंग फीवर म्हणजे चढ उतार असणारा ताप, जो सहसा नेहमीच्या अँटीबायोटिक्सना म्हणजे प्रतिजैविकांना धजत नाही असा ताप येणे, सांधे दुखणे, अंग दुखणे, कणकण वाटणे, निरुत्साह असणे अशी लक्षणं मानवांमध्ये आढळतात. पुढील झुनोटिक आजार म्हणजे अँथ्रॅक्स, याला काळपुळी पण म्हणतात. असेच काही आजार म्हणजे ग्लँडर्स, जो घोड्यांमध्ये होतो किंवा गाढवांमध्ये होतो, swine fever, bird flu, avian influenza हे असे काही झुनोटिक आजार आहेत. या सर्व झुनोटिक आजारांपासून मानवाला जर स्वतःचा बचाव करायचा असेल तर काटेकोरपणे स्वच्छता पाळणे, कबुतरांची जाळी लावणे, प्रोटेक्टिव्ह नेट, पिजन नेट लावणे, जेणेकरून कबुतरांचा आवास तिथे होऊ शकणार नाही, घरटं करू शकणार नाहीत, अंडी घालणार नाहीत, प्रजनन होणार नाही किंवा घाण करणार नाहीत, याची दक्षता किंवा काळजी काटेकोरपणे घ्यावी. कबुतराच्या विष्ठेच्या संपर्कात आल्याने अतिसंवेदनशील न्यूमोनायटिस म्हणून ओळखली जाणारी स्थिती निर्माण होऊ शकते. अतिसंवेदनशील न्यूमोनायटिस हा फुफ्फुसातील एक दाह प्रतिसाद आहे, जो पक्ष्यांच्या विष्ठेमध्ये आढळलेल्या सेंद्रिय धुळीकणांच्या वारंवार श्वासोच्छ्वासाद्वारे शरीरामध्ये घेतल्याने उद्भवतो. जेव्हा कबुतराच्या वाळलेल्या विष्ठेची सफाई करताना त्याचे सूक्ष्म धुळीत रूपांतर होते, तेव्हा हे धुळीचे कण हवेत उडू शकतात. या कणांमध्ये विविध बुरशीचे बीजाणू, जीवाणू व इतर सेंद्रिय पदार्थ असू शकतात, जे शरीराला बाधा ठरू शकतात. काही व्यक्तींमध्ये या वायुजन्य कणांचा वारंवार संपर्कात आल्यामुळे अधिक प्रमाणात रोगप्रतिकार प्रक्रिया निर्माण होऊ शकते. रोगप्रतिकारक प्रणाली या कणांना हानिकारक आक्रमण करते म्हणून ओळखते आणि फुफ्फुसामध्ये दाह प्रतिक्रिया वाढवण्यास सुरुवात करते. आंतरसंवेदनशीलता न्यूमोनायटिसची लक्षणे बदलू शकतात, परंतु अनेकदा खोकला, श्वास लागणे, ताप येणे आणि थकवा येणे असे समस्या दिसू शकतात. सतत संपर्कात राहिल्यास ही लक्षणे कालांतराने मोठ्या प्रमाणात गंभीर होऊ शकतात. तसेच क्रॉनिक एच पी मुळे फुफ्फुसांमध्ये डाग पडू शकतात, म्हणजे फायब्रोसिस होतात, ज्यामुळे त्यांची कार्ययोग्यता क्षमता बिघडते. उपचारांमध्ये सामान्यतः व्यक्तीला संपर्कात येण्याचा स्रोतापासून दूर राहण्यास सांगणे, जवळ आणि संसर्गाची लक्षणे कमी करण्यास औषधांचा वापर करून आजार आटोक्यात आणला जातो. फुफ्फुसातील फायब्रोसिस विकसित झाल्यास गंभीर प्रकरणांमध्ये फुफ्फुस प्रत्यारोपण देखील आवश्यक असू शकते. जीवाणूजन्य संक्रमण. कबुतरांच्या विष्ठेमध्ये ई कोलाय, साल्मोनेला आणि कॅम्पायलोबॅक्टर यासारखे जीवाणू असतात, ज्यामुळे गॅस्ट्रोइंटेस्टायनल समस्या उद्भवू शकतात. तसंच बुरशी संसर्ग म्हणजे हिस्टोप्लाझ्मा कॅप्सुलेटिकम यासारखी बुरशी कबुतराच्या विष्ठेमध्ये आढळते. जेव्हा त्यांचे बीजाणू श्वसनाद्वारे शरीरामध्ये आत घेतले जातात तेव्हा श्वसनाचे संक्रमण होऊ शकते. तसाच परजीव संसर्ग, कबुतराची पिसे आणि विष्ठेमध्ये पक्ष्यांमध्ये आढळणारे किटाणू, पिसू आणि टिक्स यासारखे परजीव देखील असू शकतात, जे मानवांना रोग प्रसारित करू शकतात. विशिष्ट रोगजनक किंवा ॲलर्जिक काही आजार आहेत. हिस्टोप्लाझ्मा कॅप्सुलेटिकम, कबुतराच्या विष्ठेमध्ये आढळणारी ही बुरशी, यामुळे हिस्टोप्लाझ्मोसिस, फुफ्फुसाचा संसर्ग होतो. क्रिप्टोकोकस निमोफॉर्मस, कबुतराच्या विष्ठेमध्ये आढळणारी आणखी एक बुरशी, ही श्वसनाच्या समस्यांना कारणीभूत ठरू शकते. विशेषतः कमकुवत रोगप्रतिकार प्रणाली असलेल्या व्यक्तींमध्ये याचा प्रादुर्भाव होतो. कबुतरांची प्रथिने, खोकला आणि घशात खवखव यासारख्या श्वसन लक्षणांसह ते ॲलर्जिक प्रतिक्रियांना चालना देऊ शकतात. आरोग्यावर होणारे दीर्घकालीन प्रभाव म्हणजे तीव्र श्वसन समस्या. कबुतराची पिसे आणि विष्ठा यांच्या सतत संपर्कात राहिल्यामुळे श्वसनाची तीव्र स्थिती उद्भवू शकते, दमा वाढू शकतो किंवा क्रॉनिक ब्रॉन्कायटिस किंवा अतिसंवेदनशीलता निमोनायटिस होऊ शकतो. हे धोके लक्षात घेता कबुतरांच्या पिसांची आणि विष्ठेमुळे दूषित झालेल्या भागांशी संपर्कात येताना सावधगिरी बाळगणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जसे की संरक्षक उपकरणे घालणे, प्रभावित भाग योग्यरित्या स्वच्छ करणे आणि निर्जंतुक करणे आणि संपर्कामुळे आरोग्य समस्या उद्भवल्यास संशय आल्यास वैद्यकीय मदत लगेचच घेणे. ज्या गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये कबुतरांचा उपद्रव होत असेल तेथे कबुतरांच्या घरातील संपर्क टाळण्यासाठी खिडक्या आणि बाल्कनींवर पक्ष्यांची जाळी म्हणजे पिजन नेट लावणे हे योग्य ठरेल. अजून एक झुनोटिक आजार म्हणजे साल्मोनेलोसिस. संपर्कात असलेल्या दूषित अन्न आणि पाण्यामुळे हा होतो. सार्वजनिक आरोग्य आणि स्वच्छतेवर परिणाम. ह्या कबुतरांचा कळप हे सर्वत्र आढळतात, मग ते इमारती, बाग, सार्वजनिक ठिकाणे इत्यादी असोत. या शहरातील उद्यानांमध्ये जिवंतपणा वाढवतात, परंतु त्यांची विष्ठा हे पायाभूत सुविधा आणि स्थानिक परिस्थितींना लक्षणीय नुकसान करू शकते. कुठल्याही प्राण्याला हात लावल्यानंतर हात धुणे व खाण्यापूर्वी साबणाने स्वच्छ हात धुवून मगच हात तोंडाजवळ नेणे, तशीच स्वतःची स्वच्छता करणं हे गरजेचं आहे. पक्ष्यांना खाणं दिल्यानंतर हात स्वच्छ धुवावेत. रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्यांनी जनावरांच्या किंवा पक्ष्यांच्या जास्त जवळ जाऊ नये. तसेच म्हातारे लोक किंवा लहान मुलं यांनी सुद्धा पक्ष्यांना किंवा प्राण्यांना हात लावल्यानंतर हात स्वच्छ धुवावेत, कारण त्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते, त्यांना आजार लवकर होऊ शकतो.
श्रोतेहो, सध्या कबुतरांच्या वाढत्या संख्येमुळे निर्माण होणाऱ्या आरोग्याच्या प्रश्नांवरही एक सुवर्णमध्य काढणे गरजेचं आहे. यासाठी योग्य जनजागृती, वैज्ञानिक दृष्टिकोन, स्वच्छता आणि शाश्वत उपाय करण्याची गरज आहे. हे करत असताना पक्षी आणि प्राण्यांच्या जीवाचा आदर करणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. असे केल्यास जैवविविधता आणि नैसर्गिक अन्नसाखळी शाबूत राहील आणि रोगप्रसाराचा धोकाही टळेल. अशामुळेच पशु, पक्षी आणि मानवातील सहचराचा समतोल टिकून राहील.
श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले, निवेदन राजेश शिरभाते.